चार चाकीवाल्या बहिणींची यादी आली आहे. शासनाकडून आलेल्या या यादीमध्ये पुणे जिल्ह्यातील 75,100 लाभार्थी महिलांच्या किंवा त्यांच्या कुटुंबियांच्या नावे चार चाकी वाहन असल्याचं निष्पन्न झालंय. तर याच यादीनुसार आता अंगणवाडी सेविका बहिणींच्या घरी जाऊन पडताळणी करणार आहेत. तर पुण्यातली नेमकं स्थिती आपण पाहतोय. एकूण अर्ज दाखल झाले होते 21,11,991 आणि यातील लाभ मिळालेल्या बहिणींची संख्या आहे 20,89,946. तर चार चाकी वाहनं असलेल्या बहिणी सापडल्या आहेत 75,100. जिल्हा प्रशासनाकडे चारचाकी असलेल्या बहिणींची ही यादी आली आहे आणि त्यातून आकडेवारी समोर आली आहे. अंगणवाडी सेविकांकडून आता घरोघरी जाऊन पडताळणी होणार आहे.